सूतक, सूतक. रागावलात काय? शब्द काय, त्याचा अर्थ काय, मी तोंड काय करतोय, मी एक्सप्रेशन काय करतोय देतोय आणि मी उच्चार काय करतोय. आ आ रागावून लगेच अनसबस्क्राईब, अनलाईक करू नका. आत्तासारखंच पूर्वीसारखंच Subscribe करा, लाईक करा, शेअर करा. हा तेच तर माझं टॉनिक आहे ना, तेच तर माझं टॉनिक आहे. तुम्हाला माहिती आहे का, कलाकार आहे ना मी. अन्न, पाणी, वस्त्र, निवारा ह्यावर कमी जगतो मी. तुमच्या Subscribe, लाईकवर, शेअरवर, कधी फोन, कधी मेसेजमधून जे कौतुक करतात त्याच्यावरच तर जगतो ना मी. तर सूतक, माझ्या समोर एक कुटुंब राहतं. कुटुंब, husband wife, perfect boy, perfect girl, चौकोन, चार बाजू. नवरा उच्च पदावर, बायको काहीतरी व्यवसाय करते, तीही Consultant आहे काहीतरी. मुलगा हुशार, सरळ मार्गी, मुलगीही हुशार, सरळ मार्गी, दोघेही अभ्यासात हुशार. साताच्या आत घरात, नवरा बायको आठाच्या आत घरात. अगदी हवं तसं हिंदी सिनेमात वगैरे सिरियलमध्ये आवडणारं कुटुंब. मराठी सिरियलमध्ये जरा मी नाही म्हणणार, कारण मराठी सिरियलमध्ये मी जे काय सिरियल वगैरे बघतो त्यात कौटुंबिक कलह वगैरे काय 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 द्वेष, मत्सर, असूया, सूड, धमाल असते नुसती. तर ते काय त्याच्यामुळे मला माहीत नाही, पण अगदी म्हणजे अगदी रेखीव आखीव चित्र संसाराचं, आणि चार त्या ज्या काय बॉडीज फिरतात ना त्या घरात, त्या पण आखीव रेखीव. आता असं आहे, समोरच राहत असल्यामुळे जायची वेळ येते. जायची वेळ म्हणजे त्यांचं आमंत्रण येतं, आम्हालाही त्यांना आमंत्रण द्यावं लागतं. गणपतीला बोलवतात, दिवाळीला फराळाला बोलवतात वगैरे, जावं लागतं. पण तुम्हाला सांगतो, त्रास होतो हो, त्रास होतो. सांभाळून बोलणं, सांभाळून हसणं, म्हणजे असं वाटतं की एकदम असं <laughs> असं हसलं वगैरे तर काही म्हणजे तुरुंगात वगैरे आपल्याला टाकतात वगैरे असा त्यांचा भ्रम झालाय की काय, किंवा ओठांना काही रोग होतो की काय, असं यांना वाटतं की काय. सगळं सांभाळून, मोजकं सगळं, प्रचंड इस्त्री केलेलं सगळं कुटुंब, अगदी कडक इस्त्री. हसणं सुद्धा <laughs> याच्या पलीकडे नाही, रागवणं सुद्धा नाही, संपलं रागवणं. हे सगळं बघून मला राग येतो, मला राग येतो की कधीतरी कचकचीत रागवा ना.
कधीतरी असं मस्त हसा, खोटं नका हसू, ते तर पाप झालं, पण हसा ना एकदा. किंवा आमंत्रण करताना सुद्धा या दिवाळीला फराळाला, बाबा गेले ना तेरावा आहे, असंच वाटतो. हा स्वर तसा नाही का वाटत? हा दिवाळीच्या फराळाचा स्वर आहे का हो? हा नाही का यातना होणार? कसा तो फराळ गोड लागेल? हा करंजी आहे ना करंजी, ती मला दिसतच नाही. मला कापून ठेचून त्या करंजीत भरल्यासारखं वाटतं त्यावेळेला त्यांच्या घरात गेल्यावर. त्यांच्या पुढ्यातला काळ काढणं, वेळ काढणं केवळ भयानक, केवळ भयानक. म्हणजे मी भयानक गोष्टी सहन केल्या नाहीत असं नाहीत. मी पाच लाख हिंदी चित्रपट सहन केलेत, ज्यात दोन भाऊ बिछडतात आणि शेवटी जत्रेत भेटतात. केलं मी सहन, पण तेव्हा मी बॅकल होतो, शाळेत होतो आणि असं वाटायचं दोन भाऊ भेटले, कुटुंब एकत्र आलं, अशा भावना त्यावेळेला, अशा निरागस सगळ्या. पण ह्यांना सहन करणं कठीण होतं. खरं सांगू, इस्त्री माझ्या उघड्या अंगावरनं एका बाजूने फिरते आणि दुसऱ्या बाजूने कोणतरी खरा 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 माझ्या उघड्या अंगावरनं निवडून फिरवतो असं वाटतंय. अरे जगा ना रसरसून. आणि समजा तुमच्या पद्धतीने जगायचं असेल तर मला नका ना बोलवू, मला संसर्गजन्य रोग होईल हो तुमचा, मला संसर्गजन्य रोग होईल, मला वाचवा, मला वाचवा, किंवा तुम्ही तरी सुधरा. सूतक सूतक आवडला ना? हा, म्हणजे चालू ठेवणार तुम्ही Subscribe, लाईक, शेअर आणि मला मिळणार टॉनिक.